पहिला दिवस तर मस्त गप्पा गोष्टीत निघून गेला होता. आता सर्वांना उत्सुकता होती, कशासाठी तसं लग्न जमलं सांगायला फक्त बोलवेल. इतका दिलदार नव्हता सुनील, पण आपला आनंद लोकात वाटला की तो वाढतो. आत्तापर्यंत सुधीर परमार जिंकत आला होता. मुलगी शिकून गव्हर्नमेंटमध्ये लागली होती, मुलगाही हुशार होता. सुनील पहिल्यांदाच कुठेतरी सुधाकरच्या पुढे गेला होता. मुलीचं लग्न जमण्यासारखं होतं. रजनीलाही सवय होती मोठाईकी करायची. आणि मोठाईकी कोणापुढे करतो माणूस? ज्याच्याकडे नसतं. सर्व आहे म्हणणारी सुनंदा मुलीच्या लग्नाच्या बाबतीत हरली होती. रजनी जिंकली होती आणि तिला ती सेलिब्रेट करायची होती. म्हणून तसं तर तिने आमंत्रण देताना सुनंदालाही म्हटलं होतं, पण सुनंदा असे आमंत्रण घेऊन मुलीला आणखी दुःखी करणार नव्हती. समजदार होती सुनंदा. पण सुधीरला आमंत्रण टाळता आलं नाही. मैत्री होती 40 वर्षाची. आला होता तो. सदानंदाच्या बाबतीत म्हणाल तर सदानंदाच्या बाबतीत असं होतं की व्यवहारी माणूस होता सदानंद. त्यानं मुलीचं लग्न व्यावसायिकाची आणि नोकरी करणारीची करून दिलं. मुलाचा व्यवसाय चालला, मुलगी आनंदी होती. आता त्याच्यापेक्षा सुधीर परमारची एक बाजू डावी होती, ती म्हणजे मुलीचं लग्न. आणि रजनीला कमजोरीवर वार करणं चांगलं जमायचं, म्हणून असलेला आनंद आणखी जास्त असल्याचं जाणीव करून देत होती. जरी माणूस आपल्याबरोबर हसला तर तो आपल्याबरोबर असलाच पाहिजे असं नसतं. हसतो माणूस, पण तो नेहमी आपला नसतो. पण सुधीर परमार काही मनात ठेवून ठेवणारातला नव्हता. तो तर एन्जॉय करत होता त्याच्या मित्राच्या मुलीच्या आनंदाला, मित्राच्या आनंदाला. सर्व कसा आनंदी आनंद होता. पण कशासाठी बोलवलं ते विचारायचं होतं. मग सुधीर परमारनं विचारलं. सुधीर परमार, का काय खजाना सापडलाय तुला? कधी चहा पाजला नाही, आज विमानाचं तिकीट?
होणार आहे, मलाही आश्चर्य वाटते. साधा चहा पाजायचा तर पैसे काढायचा नाही हा.
आता ऐका, का बोलवले तुम्हाला? वाढदिवस आहे माझ्या चिमणीचा. घरात करतो आम्ही, फार नाही. तुम्ही दोघं, मी आणि ही आणि विलास, बस 6 लोक राहतील. घाबरतोय ना, मागच्या वेळेसारखं होईल?
हो, म्हणून तर काही सरप्राईज नाही आणि केक बीक काही नाही. पार्टी नाही की मोठी सजावट नाही, पण सेलिब्रेशन आहे मोजके लोकात, जवळचे. तुमच्याशिवाय कोण आहे माझे जवळचे, म्हणून तुम्हाला बोलवलंय.
रात्री बसले होते दोघे मित्र आणि काय, रजनी आणि सुनील, त्यांचं बोलणं चालू होतं. अनुराधा मस्त नवीन कपडे घातले होते आज. फार कमीच पाहिलं होतं तिला साडी आणि त्या पारंपरिक पोशाखामध्ये. पुन्हा पुन्हा यायची मेकअप करून, कधी गजरा लावून तर कधी अशीच, जणू काही दाखवत होती, अपेक्षा करत होती कोणी प्रशंसा करेल. आईबाप करतही होते, कशी दिसते कशी दिसते विचारायचे. आज बाहेर आत बाहेर चालू होतं. अनुराधा तर चमकत होती. 2 वर्षापूर्वीची रागीट तिखट बोलणारी मुलगी ही नसून कोणी दुसरीच वाटत होती. त्या आनंदानं दोघी बाप लेक आनंदी होते. लग्न जमण्याचा आनंद काय असतो ते तिथं कळत होतं. सुधीरचं मन आनंदीही होतं आणि कुठेतरी जळत होतं.
आपली मुलगी आहे, विसरत नाही बाप, पण क्षणासाठी विसरला आज. तोही दुःख विसरला होता आणि त्यालाही आपल्या घरची परिस्थिती बदलेल अशी आशा निर्माण झाली होती. सुनील आणि रजनी मोठ्या मोठ्या फेकत होत्या. लाडू आणून केले, बेसनाच्या वड्या अनुनी केला. अनु जशी बाहेर आली,
सुधीर परमार जशी अनु आली, का रे बेटा, मिठाईचे दुकान टाकते आहे की काय? काय बनवता येते तुला? बर्फी, लाडू, मजा राहील नवऱ्याची. खूप प्रेम करतात तुझ्यावर तुझे आई बाबा.
अनु, काका, सर्व आईबाप सारखेच असतात, खोटे बोलतात. सर्व आईनं केलं, मी वड्या पाडल्या आणि लाडू बांधले.
खूप प्रेम करतात आई बाबा तुझ्यावर.
काही करत कोणी प्रेम माझ्यावर? करत असते प्रेम तर केक आणला असता लेकीसाठी, पण आणलाय का?
सुनील पाटील, तुला राग येतो ना म्हणून नाही आणला.
अनु, तुम्ही नाही आणला, पण मी आणला आहे पहा. काय करते आता मी तुमच्याबरोबर?
अनु गेली आत आणि केक घेऊन आली. कापला केक आणि खाऊ तर घातलाच आणि लावला देखील बाबांच्या गालाला.
सुनील पाटील, काय करते आहे? पूस.
अनु, पूस काय? चाट म्हणा, चाटणारे मी याला.
रजनी पाटील, मूर्ख काहीही बोलते, घाण आहे, गालावर लावलाय ना आमच्या.
अनु, वा ग शहाणी, माझ्या गालावर लागलेली चॉकलेट खायची तर छान आणि तुझ्या गालावर लावलेला केक घाण आहे. तुम्ही खायचे तेव्हा छान होतं आणि मी खाणारे तर आता घाण झालं. काका, कशी चालू आहे दोघी गालावरची ओठावरची चॉकलेटं चाटून काढायचे, जीभही सोडायची नाही माझी ते. छान, आणि मुलगी गालावरचं खाते तर घाण. सांगा ओ काका, तुम्हीच सांगा, सोडेल का मी संधी भेटलीये बदला घ्यायची?
सुधीर परमार, आम्ही कुठे म्हणतोय वहिनी, मुलगीच म्हणतेय तुमची, करा तिची इच्छा पूर्ण, करता हल्लीचे मुलं.
रजनी पाटील, निर्लज्ज मुलगी आहे, करा हो डोळे बंद, तिला नाही लाज.
अनु, थांब, तुझा गालच खाते, आज मावशी खायची तसा.
तुझा का तुझ्या बाबांचा?
काही काय विचारतो, लहान आहे ना ती.
म्हणून तर तिला विचारतो आहे, तू थोडीच सांगशील, खात असशील तरी.
रजनी पाटील, का हो, काय म्हणता सुधीर भाऊजी?
काहीही बोलतो तो. सर्व कहा वहिनीसारख्या मोठ्या मनाच्या नसतात? असा नवरा असून बहिणीबरोबर एकटा सोडायचा? तू साधासुधा नवरा असून संशय घेते. सुधीर संशय घेण्यासारखा आहे तरी सुनंदा विश्वास ठेवते. सुध्याला बहिणीबरोबर एकटा ठेवते. एकांतातही राहतात दोघं. सालीबरोबरही राहतो सुधीर. मोठे मन आहे सुनंदाचे. अनुबेटा, मध्ये जा. राहशील का काकाबरोबर? बिघडशील.
अनु, आई सांगू का तुला? बाबा काही वाईट नाहीयेत माझे. एकदा तुझा राग आला म्हणाले मावशीला की मी कसं सहन करतो आहे मलाच माहीत. मावशी म्हणाली पळून गेला असता दुसरा असता तर. बाबा म्हणाले बरं झालं माझ्या मनातलं तूच बोलली, पळून जाऊ आपण. किती वाईट आहे ना मावशी.
रजनी पाटील, मावशी वाईट आहे. मावशी नाही, तुझा बाप वाईट आहे.
सुनील पाटील, सुधीर आणि अनु, नको आग लावा. काय बिघडवलं आहे मी तुमचं?
सुधीर परमार, जाऊद्या वहिनी, तुमच्यासारखे सुंदर बायको असताना असा करतो, मूर्ख आहे, सोडा.
सुनील पाटील, सोडा काय म्हणतो? चाल म्हण येईल. कशी हसते नवरेसमोर, सुंदर काय आणि काय काय. आणि आता रजनीही काही बोलत नाही, हसते आहे.
रजनी पाटील, हसू नाही तर कारडू. चला भाऊजी मला घेऊन, पण त्याच्या आधी सुनंदाला घराच्या बाहेर काढा, मला मोठा लागतो वाडा. अनुराधा आई, माफ करना.
सोडा.
आणू, जाऊ दे आई, माफ कर बाबांना. कुठे शोधते या वयात नवीन मुलगा? रजनी पाटील, बेटा मुलगा म्हणायचंय का तुला? चुकून मुलगा म्हणाली.
सुनील पाटील, चुकून कशाला, बरोबरच म्हणाली ती, तू फसवलाच आहे चांगला मुलगा.
रजनी पाटील, तुला काय चिंता बेटा, तुझं तर लग्न होत आहे. बाप खूप बोलतो, जाते आता मी भाऊजीबरोबर. इतकी मेहनत केलीये, फळ देते त्यांना आणि सोडते यांना. फार बोलतात, हसते. आणि काय आणि काय काय बोलताय. नवथे ऑप्शन म्हणून थांबली होती, आता दोन राजबिंडे मुलं समोर आहे, कशाला ऐकून घेईल म्हाताऱ्याचं मी.
सदानंद शिंदे, मी नाही बाबा, वहिनी मुर्गा सोडून बकरा पकडायच्या विचारात आहे.
रजनी पाटील घाबरले का? भाऊजी फार दाणे टाकत होते. सदानंद भाऊजी तर घाबरले.
सुनील पाटील, तुझ्या सुधीर भाऊंचं हो नाही निघाला अजून.
सुधीर परमार, तुमच्या मुलीचं लग्न जमलं आहे वहिनी, माझ्या मुलीचं लग्न बाकी आहे अजून, म्हणून नाही, नाहीतर तुम्हाला कोण नेणार नाही.
सुनील पाटील, तुझा नवरा प्राचार्य आहे. या सुध्यासारखे किती येतात आणि जातात. मला कदर आहे, तुलाच नव्हती, जात होती त्यांच्याबरोबर.
रजनी पाटील थट्टा करत होती ना मी, आम्ही असं नाही जात. काटा काढून टाकतो पायात रुतला तर. चांगला होता म्हणून राहिली तुमच्याबरोबर इतक्या वर्ष.
सुधीर परमार, आयुष्यभर राहा सहर्ष, असाच तुमच्या परिवाराचा हो उत्कर्ष. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर आहे.
सुनील पाटील, कुत्र्या आजोबा आहे का? मला आशीर्वाद देतो. शुभेच्छा म्हणायच्या होत्या, आशीर्वाद देतोय मूर्ख.
काय वातावरण होतं ते कोणालाही भारावून टाकेल. पाऊल निघत नव्हतं येताना, पण निघाले. सुधीर परमार आणि सदानंद शिंदे बरोबर होते येतानाही. प्रवासादरम्यान सुधीरना पुन्हा सदानंदला त्याच्या मुलीबद्दल कोणी असेल तर सांग म्हटलं. त्यांचा संवाद.
पाहणारे कोणी चांगला मुलगा स्वातीसाठी, गरिबी चालेल. नको पाहू, चांगला मुलगा चांगल्याचं जग नाही. हा आकाश, 5 वर्ष झाली एक काम केलं होतं तुमच्या पुण्यात महानगरपालिकेचं, आत्तापर्यंत पैसे निघाले नाही. चांगल्याची दुनिया नाही.
अरे बरं झालं तू बोललास. माझी स्वाती आहे महानगरपालिकेत. मी बोलेल तिला. माझा नंबर देशील? मी सांगितलं तर करेल मदत. बरं होईल करशील तर. बरं जाऊ दे, वहिनीची तब्येत कशी असते आणि मुलीचं कसं चालू आहे? वहिनीची तब्येत असते नरम गरम. आणि वनिता वेळ कुठे आहे बापासाठी. आणि आकाश होता तर कामाचा लोड नव्हता, पण तोही गेलाय मध्य प्रदेशात. महाराष्ट्रातून सोडून कमीच मुलं जातात आपले इतर प्रदेशात. इतरांची भावगर्दी झाली आहे महाराष्ट्रात. हो रे, पैशासाठी गेला. बिचारा होता 10 वर्ष इथला. मुलीं पहिला मोह होता, इथंच जमू की सोडणार नाही, पण पगार मोठा पाहिजे. मुलींना काही कदर केली नाही. निर्व्यसनी आणि चांगलेपणाचा आकाशसारखे 30चे 30 घरी देणारे, ऑफिस सुटल्यावर घरी येणारे नको. लाखांचा पगार घेणारे आणि दारू तुडवून मारझोड करणारे पाहिजे हल्लीच्या मुलींना. तू कशाला इतका तडतडतोय? काम करायचा स्वतःचा मुलगा होता असं करतोय तू तर. नोकरी करायचा ना फक्त? फक्त नोकरी कुठे करायचा? वनिताच्या लग्नाच्या वेळीस 2 महिने गेलो नाही साईटवर. आलो परत, पाहतो तर काय, मी नसतानाही काहीच फरक नव्हता. हिशोबही चोख होता. मुलंही ठेवत नाही असा. आणि घरीही गेला नाही तो 2 महिने. जाऊ दे, आता होताय चांगलं त्याचं. अनु खूप चांगली मुलगी आहे राजघराण्याची, रजनीची मुलगी आहे. शेवटी वान नाही तर गुण असेल आईचा. सुनीलसारखं करायचा प्रयत्न करतील, पण आकाश नाही सोडणार भाऊ बहीण. तुझं बोलणं झालंय का आकाशशी? हो, सांगत होता. अनु कन्नड शिकवते, इथंच राहू म्हणते. तिकडे काय आहे म्हणते. समजत नाही का? मूर्ख आहे का? आई काही शिकवत नाही का? तीच तर शिकवते. अर्धे संसार आया मोडतात मुलींना चुकीचं शिकवून. मी ऐकलं, मुठीत ठेव म्हणते. आणि आमचा आकाश वरवर साधा आहे, आतून अंगार आहे. राहील का मुठीत? ओरडला की हातातल्या पाट्या पडतात माजुरांच्या. मी काय म्हणतो, नको जाऊ दे. काय म्हणत होता? काही नाही. त्या दिवशी तो काही नाही म्हणाला सदानंदला, पण स्वार्थ आला होता, मैत्री मागे राहिली होती आणि बाप पुढे आला होता. आणि काही नवीन नाही ते जगात. किती स्थळ त्याच्या मुलीला यायची, पण त्याची बहीण परस्पर जायची, तिची मुलगी दाखवायची, विचार नाही करायची की भाऊ आहे.